नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची मंडल यात्रा लातूर शहरात दाखल.
अध्यक्ष सन्माननीय राज राजापूरकर साहेब,
या निमित्ताने दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली.
बघतोय
ओबीसी समुदायाला सामाजिक न्याय व हक्क मिळावा तसेच आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी प्रामुख्याने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात मंडल यात्रेच्या माध्यमातून जाणीव जागृती निर्माण केली जात असल्याचे मत राज राजापूरकर, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार ओबीसी विभाग यांनी पत्रकार परिषदेत मांडले.
की महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्याकडूनच समाजामध्ये ही काम आपण सर्वजण सर्वधर्म समभाव मानणारे आपण सर्वजण आहोत.
यावेळी राज राजापूरकर, प्रदेशाध्यक्ष, ओबीसी विभाग, संजय शेटे, जिल्हा अध्यक्ष, सलीमभाई बेग, सक्षणा सलगर, जितेंद्र आटक आदि पदाधिकारी व कार्यकर्ते या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
आपल्याला कोण्या पंथानं देशात राज्यात आपल्याला या ठिकाणी आणि शिव शाहू फुले आंबेडकर ह्या विचारावर चालणारे आदरणीय शरदचंद्र.
सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
महाराष्ट्रातल्या साधारणतः जवळजवळ 36 जिल्ह्यांमध्ये आणि 14,822 किलोमीटरचा प्रवास करत ही यात्रा जाणार आहे. मंडल यात्रेला सुरुवात मित्रांनो 9 ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी दिवशी आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी हिरवा झेंडा दाखवला आणि मंडल यात्रा सुरू झाली. नागपूरपासून ही मंडल यात्रा नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ सगळे वर्धा सगळे विदर्भाचे सगळे टप्पे पूर्ण करत मग ही यात्रा मराठवाड्यामध्ये आली. मराठवाड्यामध्ये ही यात्रा जालना, त्यानंतर हिंगोली, परभणी करत करत ही यात्रा नांदेड आणि आज लातूरला आली. लातूरला अनेक ठिकठिकाणी त्या ठिकाणी रस्त्यावर म्हणजे तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी आम्ही सभा घेणार होतो, पण ठिकठिकाणी इतकं स्वागत होत होतं, शेकडोच्या संख्येने लोकं भरत की मंडलच्या या यात्रेचं स्वागत पाहण्यासाठी त्या ठिकाणी अनेक गावातली लोकं देखील रस्त्यावरती गर्दी करत होते. मला आनंद वाटतो, संजयजी माझे सहकारी आहेत, संभाजी त्या ठिकाणी आहेत, माझे गावातले सहकारी संभाजी साहेब आहेत, ही सगळीच मंडळी त्या ठिकाणी होते. सक्षणा आहे, जितेंद्र आटक आहेत, सर्व सहकारी मंडळी आहेत. या सगळ्यांनी त्या ठिकाणी एका मोठ्या नियोजनाच्या माध्यमातून लातूरमध्ये या यात्रेचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सकाळपासून आम्ही त्या ठिकाणी अनेक सामाजिक मंदिरामध्ये गेलो, मानवतेच्या मंदिरामध्ये गेलो, अनेक समाजपुरुषांना आम्ही भेटलो. त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या वतीने त्यांना सन्मानित देखील आम्ही केलं. या सगळ्या गोष्टी होत असताना मला प्रखरतेने जाणवलं की त्या ठिकाणी मंडलच्या माध्यमातून ही यात्रा जास्त वेगाने जाणार आहे की लोकांमध्ये एक उत्साह होतो. मी ज्यावेळेला ही यात्रा घेऊन नागपूरपासून निघालो आणि ही यात्रा ज्यावेळेला मी पुढे आणली, दुसऱ्याच दिवशी मंडल यात्रेवरती टीका सुरुवात झाली. खरं तर टीका करण्याचा त्या ठिकाणी मंडल यात्रेवर टीका करण्याचा त्या ठिकाणी कुठलाही माध्यम नसावा, कारण की त्या ठिकाणी विषय नसावा, कारण की मंडल यात्रा ही बहुजनांच्या सन्मानाची यात्रा म्हणून आम्ही निघालो होतो. आम्हाला बहुजनांचा सन्मान करणं, बहुजनांना त्या ठिकाणी आदर करणं हा एक त्याच्या पाठीमागचा भाग होता आणि त्यासाठी मंडल यात्रा निघाली होती. मंडल यात्रा निघाल्यानंतर त्या ठिकाणी नागपूरच्या दिशेने नागपूरहून निघाल्यावरती तात्काळ त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी टीका केली. मला दुःख या गोष्टीचं वाटतं की मुख्यमंत्री आपण टीका केली, आपण एका पक्षाचे मुख्यमंत्री नाही तर आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि राज्यामध्ये सर्व समाजाच्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रितपणे यावं आणि त्या ठिकाणी सर्वांना एकात्मतेच्या माध्यमातून आपण एकत्रित यावं ही भूमिका त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी हा निर्णय घेतला आणि मंडल आयोगाच्या शिफारसी महाराष्ट्रामध्ये लागू झाल्या. महाराष्ट्रामधल्या ओबीसी प्रवर्गातल्या लोकांना आरक्षण मिळालं.
पण ज्या वेळेला हा मंडल आयोग लागू झाला, ज्या वेळेला मंडलच्या शर्ती लागू झाल्या, त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाने या मंडल आयोगाच्या विरोधामध्ये, या ओबीसी प्रवर्गाच्या विरोधामध्ये, ओबीसीच्या न्याय हक्काच्या आरक्षणाच्या प्रवर्गामध्ये विरोधामध्ये एक कमंडल यात्रा काढली होती. मित्रांनो, एक कमंडल यात्रा काढली होती. हीच ती कमंडल यात्रा होती. हे बघून घ्या पत्रकार मित्रांनो, हेच ते कमंडल होतं. ही कमंडल यात्रा काढली होती. ओबीसींना अपमानित करणारं कमंडल होतं. ओबीसींना त्यावेळेला ओबीसींना शूद्र समजलं जायचं होतं आणि त्यावेळेला ओबीसींना ज्यावेळेला शूद्र समजलं जायचं त्यावेळेला ही कमंडल यात्रा काढली हे दाखवण्यासाठी की तुम्ही शूद्र आहात, तुमच्या बाप जन्मामध्ये तुम्हाला आरक्षण मिळता कामा नये आणि म्हणून मिळणाऱ्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी, मंडल आयोगाला विरोध करण्यासाठी तुम्ही कमंडल यात्रा काढली होती. म्हणून तुमच्या पोटामध्ये दुखतं. आज ज्या वेळेला लोकांना हे कळायला लागलेलं आहे की मंडलचा विरोध कोणी केला होता, मंडलचा विरोध कमंडलने केला होता, मंडलच्या विरोधामध्ये कमंडल रस्त्यावरती आला होता, म्हणून तुम्हाला दुखतं. एक गोष्ट मात्र आज वास्तविकता लोकांना कळायला गेली आहे की मंडल हे सत्य आहे आणि कमंडल हे असत्य आहे. मंडल हा धर्म आहे आणि कमंडल हा धर्म आहे. आणि म्हणून आज मंडल यात्रेच्या माध्यमातून आम्ही गावागावात फिरतोय, वाड्या वस्तीवर जातोय, शहरामध्ये जातोय, लोकांमध्ये जनजागृती करतोय. शेतकऱ्यांची मंडल यात्रा आहे, महिलांची मंडल यात्रा आहे, बेरोजगार युवांची मंडल यात्रा आहे आणि ह्या महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रातल्या संत महंतांच्या विचारांची मंडल यात्रा आहे. आणि म्हणून ही मंडल यात्रा असं स्वागत केलं, सकाळपासून अजून चालू आहे, अजून काही अनेक ठिकाणी तालुक्यामध्ये जायचं आहे. अभूतपूर्व स्वागत केलं. मंडल यात्रा अगदी जोशामध्ये लातूरमध्ये चाललेली आहे. इथून पुढे आता आम्ही त्या ठिकाणी उस्मानाबादमध्ये जाणार आहोत, तिथे स्वागत मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. सांगायची गोष्ट एवढीच आहे की बहुजनांचा सन्मान होतोय आणि बहुजनांच्या सन्मानासाठी निघालेल्या मंडल यात्रेचा देखील सन्मान होतोय, याचा मला त्या ठिकाणी सार्थ आनंद. मार्ग बदलताना सांगितलं की त्या ठिकाणी रस्त्यामध्ये काम चालू आहे, पण वास्तव असं होतं की त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने जी लोकं मंडल यात्रेचं स्वागत करायला उभी आहेत त्या लोकांना आमच्यापासून दूर ठेवण्यासाठी अशा प्रकारचे प्रयत्न राज्यातल्या सरकारी असलेल्या मंत्र्यांकडनं आणि राज्यातल्या मंत्रिमंडळाकडनं होतोय. काही हरकत नाही, मंडल आयोगाला जेवढा विरोध केला जाईल तेवढ्याच मोठ्या ताकदीने मंडल यात्रा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापासून बहुजनांचा सन्मान करण्यासाठी निघणार आहे.
म्हणजे सामाजिक न्याय आणि हक्क या संदर्भात तुमचा उद्देश आहे मंडल यात्रेचा. तुम्ही फडणवीसला डायरेक्ट चॅलेंज करता की ओबीसी आरक्षण नाकारलं, मग तुम्ही ते सुरक्षित राहावं यासाठी काय करता या यात्रेच्या संदर्भात?
जनजागृती करतोय ना. महाराष्ट्राला जनतेला एक कळलं पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेने एक लक्षात घ्या की मंडल आयोग हे एकमेव आयोग होता, एकमेव आयोगाची अंमलबजावणी होती ज्याच्यामुळे तुम्हा आणि आम्हा सर्व ओबीसींना आरक्षण मिळालं होतं. आणि हे आरक्षण मिळण्यासाठी जे सगळ्यात मोठं पाऊल होतं ते देशामध्ये VP Singh तर त्यावेळेचे पंतप्रधान आणि राज्यामध्ये त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेब यांच्यामुळे घडलं होतं. ओबीसींना आज जे आरक्षण मिळालेलं आहे ना हे फक्त आणि फक्त शरदचंद्र पवार साहेब यांची देणं आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याच मंडलला विरोध करणाऱ्यांनी कमंडल काढलं होतं आणि भारतीय जनता पक्ष या पक्षाने त्यावेळेला अधिकृतरित्या कमंडल हातामध्ये घेऊन कमंडल यात्रा काढली होती आणि ओबीसीच्या आरक्षणाला, न्याय हक्काला, अधिकाराला त्यावेळेला मंडल आयोगाच्या निर्णयाला चॅलेंज करून कमंडल यात्रा काढली होती. त्यामुळे ओबीसींना हे सांगण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी मंडल यात्रेच्या माध्यमातून पवारसाहेबांचा कार्यकर्ता मी आणि महाराष्ट्रामध्ये असंख्य अशा शेकडो हजारो लोक रस्त्यावरती या मंडल यात्रेचं स्वागत करण्यासाठी, या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी बाहेर पडलेली आहेत. सोशल जस्टिसची गोष्ट केली तर हो, हे खरं आहे. त्यावेळेला देशामध्ये आणि राज्यामधल्या 385च्या वर असलेल्या अनेक जाती, लहान लहान जातीमधल्या घटकातील लोकांना आज पंचायत राज्याच्या माध्यमातून हे आरक्षण मिळालं आणि त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती किंवा नगरसेवक बनू शकली. हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं हे फक्त शरदचंद्र पवार साहेबांमुळे. आणि पवार साहेबांनीच ओबीसींना आरक्षण दिलं.
आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला.